ही मूर्ती आयज स्थापना केली, जी स्थापना करपाक प्रत्येकाचो हात आसा, प्रत्येकाचो सपोर्ट आहा, ताका लागून सगळ्यांचो धन्यवाद म्हणटा. अशेंच छत्रपती शिवाजी महाराजाचे विचार घेवन फुडें वयतले आमी आनी मांद्रे मतदारसंघ ह्यो सारको स्ट्रॉंग करतले. छत्रपती शिवाजी महाराजाचे जे जे राज्य आसले जशे तशे फुडें वयतले, सगळ्यांक वांगडा घेवन, तशें वांगडा घेवन सगळ्यांक फुडें वचया. आनी परत एकदां तुमकां धन्यवाद म्हणटा आनी देव बरें करूं म्हणटा. Thank you. की हांगासर जे कमिटमेंट आनी प्रॉमीस केल्ले ते आयज फुलफील केले आनी आमचे कमिटमेंट जे आसले ते आयज शिवजयंती दिसा छत्रपती शिवाजी महाराजाचो जी स्थापना हांगासर करप आनी ते आयज आमी सक्सेस जाल्यात. सक्सेस हांव एकलोच जावंक ना, तुये गांव जाल्यार, तुये पंचायतूय जाल्या, प्रत्येक तमाम शिवप्रेमी आयज सक्सेसफूल जाल्यात. तेका लागून सगळ्यांक जोरदार तुमच्या खातीर ताळयो तुमी मारात. आतांच आमी ल्हान ल्हान भुरग्यांक पळयल्यात, तेंच्यांनी भाशणां केली, आपले डायलॉग्स उलयल्यात, पूण ते डायलॉग्स हांव सदांच म्हणटा, डायलॉग ते तितल्या पुरती रावूंक जायना भुरग्यांच्या मदीं. आमी पेरंट्सांनी तांकां छत्रपती शिवाजी महाराजाचे विचार, आतां खूब जाणांनी उलयले की तेंचे विचार आहात, त्या विचारान आमी फुडें वचोंक जाय. पूण म्हाका खरेंच एक विचित्र कशें दिसता, आमी याद केन्ना करतात जेन्ना तेंची शिव जयंती आसता वा तेंचो कसलो सण आसता तेन्ना. पूण म्हाका दिसता सकाळी उठल्या उपरांत प्रत्येक मनशान छत्रपती शिवाजी महाराजाचे जे विचार आहात ते पांच मिनटां खातीर सुद्दां विचार केले जाल्यार तेंचे वन पर्संट तेंचे विचार जे आहात ते तुमकां मेळोंक शकतात. आनी तेचे प्रमाणे जर वचत जाल्यार म्हाका दिसता आमचो पूर्ण देश ह्यो खंय तरी बऱ्या मार्गाक लागतलो. कित्याक तेंचे विचार कितें आसले, आमी सदांच म्हणटा की छत्रपती शिवाजी महाराज वॉरियर आसलो, फायटर आसलो, पूण तेंचे तेच्याहून तेंचे कितलेशेच गूण अशे आसले की ते आमकां शिकपाची गरज आहा. तेंच्यांनी केन्ना भेदभाव करूंक ना, गरीब श्रीमंत हे भेदभाव करूंक ना. प्रत्येक म्हणजे प्रत्येक कसलोय सण असलो वांगडा साजरो केला. हे आमी आयज करता काय ह्यो प्रश्न येता. म्हणजे आमी जेन्ना छत्रपती शिवाजी महाराजाचे विचार घेवन फुडें वयतात तेन्ना तेंचे विचार हे फॉलो करपाची घेवन गरज आहा, एक्चुअल फॉलो करूंक जाय. ते तकलेन विचार घेवन फायदो ना. म्हणजे प्रत्येक आपले म्हणजे जेन्ना तूं जिवन जगताय, म्हणजे प्रत्येक दीस तुजो काडटना पांच मिनटां सुद्दां तेची उगडास काडशात तेचे विचार, म्हणजे तेचे विचार म्हणजे आयज यंगस्टर्स समजता तो वॉरियर म्हटल्यार लढाईत करता म्हणून ना, तो तेचे कडेन विचार सगळे भाशेचे आसले. जाणट्यां कडेन कशें बिहेव करप, भुरग्यां कडेन कशें बिहेव करप, दुसऱ्या समाजाच्या कशें बिहेव करप, म्हणजे सगळ्यांक वांगडा घेवन फुडें वयतालो. आनी तेका लागून तो आयज छत्रपती शिवाजी महाराज जालो. लढाई करून वॉर जिखोन तेका तिची तितल्याच पुरती तेका येदे व्हडली ही पदवी मेळोंक ना, तेका ही मेळ्ळ्या तेच्या विचारा खातीर, तेंच्यांनी आपलें साम्राज्य कशें उबें केलां तेच्या खातीर. आनी म्हाका दिसता आयज हे विचार घेवन आमी प्रत्येक जाण जर फुडें सरात जाल्यार आमची भुरगीं न्हू, आमचे फ्युचर, देशाचे फ्युचर फुडें सरतले. खरेंच बरें दिसता आयज जे आमचे संस्कृती आहा, जे हिंदू संस्कृती आहा ती फुडें व्हरतात. हांव हे धार्मीक काय म्हणना, सदांच हांव म्हणटा, म्हाका खूब जाण म्हणटात, अरे हिंदू धर्म, मुस्लीम धर्म अशें म्हणटात. हांव हिंदू हिंदू म्हणटात तो एक कल्चर, एक संस्कृती ती, म्हणजे हे न्हू कितें धर्म न्हू. कित्याक प्रत्येक आमी पळयता आसतना आमची संस्कृती कितें आहा, आमी ती आमी फुडें व्हरतात. तेका आमी धर्माचो एक हे दिल्ले आहा, डायवर्जन दिल्लें आहा ना. हांव सदांच हिंदू आमचो एक कल्चर, म्हणजे प्रत्येक तुमी पळया, प्रत्येक सण आमचो कल्चर आमचो आमी साजरो करतात, तो कशे भाशेन करतात, वेगळ्या वेगळ्या पद्दतीन करतात. हे खंयच्याच देशान जायना, फक्त आमच्या भारत देशान जाता. म्हणून सदांच भुरग्यांक सुद्दां शिकयतना Hinduism is a culture, okay, not a religion, हे सदांच उगडास धरा. आनी खरेंच बरें दिसता आनी खरेंच कौतूक करूं सारकें दिसता. आमचे ह्यो येदी व्हडली मुर्ती तयार केली आमचो उमाकांत पोके जो मोरजेचो आहा, तेका जोरदार तयार, कित्याक एक सुंदर मुर्ती आनी विदीन नो टायम, तुका एक म्हयनो सुद्दां एक म्हयनो सुद्दां जावचो ना तेका सांगलें आनी तेणी ही मुर्ती तयार करून आमकां दिल्या. बरी सुंदर मुर्ती. कालूय पळय पळोवपाक येयलो तेन्ना इतली बरी मुर्ती, म्हणजे आमचो गांवचो, म्हणजे पेडणे तालुक्यांतलो मोरजी गांवचो येदो व्हडलो कलाकार आहा आनी तो हांगाच न्हू इंटरनॅशनल लेवली मेरेन पावला आनी आयज आमी सगळे मुर्त्यो भायर करूंक दितात. सो हांवें ते काल पळयला तेन्नाच्यान ठरयला कितें कसली मुर्ती करूंक जाल्यार उमाकांत पोके आनी हे आख्खे गोंयभर न्हू आख्खे देशभर तुजें नांव वचपाक जाय, तितले आमी प्रयत्न करतले. तशेंच फावंडेशन म्हणजे बेज ही तयार केल्या जी नरेश नायक आमचो पारशाचो, तेणी सुंदर पैकी ही बेज तयार करून बरो आर्टिस्टीक लूक दिला तेका आनी तेका लागून आनी ती मुर्ती सुद्दां तेच्या बेजाचेर आनीक सुंदर दिसता. तेका लागून नरेश नायकाक सुद्दां एक जोरदार ताळयो मारच्यो तुमी. हांगासर ह्यो कार्यक्रम घडोवन हाडलो. हे गार्डन जे आमकां जेन्ना म्हाजी विजीट सेंटूर फार्मास्युटिकलान आसली तेन्ना तांकां रिक्वेस्ट केल्ली गांवा खातीर कितें तरी करा आनी पंचायत पंचायत मेंबरूय आसले, तेंच्यांनी म्हटलें आमकां हांगासर गार्डन जाय आसलें. सो तांकां जेन्ना रिक्वेस्ट केलें तेंच्यांनी सी एस आर फंडांतल्यान हे गार्डन आमकां भुरग्यां खातीर खेळपा खातीर दिला. तेका लागून सेंटूर फार्मास्युटिकल एंटायर टिमीक तेच्या ओनराक धन्यवाद म्हण खूब शुभेच्छा. व्यासपीठार आयच्या ह्या कार्यक्रमाक हजर आसात आमच्या मदीं आमचे गांवची सरपंच अनिता साळगांवकर, तशेंच वॉर्ड मेंबर स्वीटी नायक, तशेंच माजी सरपंच तशेंच पंच मेंबर आमची सुलक्षणा नायक, सॉरी घुसपलो, आमचो निलेश नायक, तशेंच निलेश कांदोळकर, तसोच अजीत मोरजकर, अजय कलांगुटकर, सुनीता बोगडे, मनोहर पेडणेकर डेप्युटी सरपंच, दामोदर नायक विर्नोडा पंच, तो सागर परब विर्नोडचो पंच आनी सगळे हांगासर शिवप्रेमी शिवभक्त.
आदरणीय व्यासपीठ आनी आयज आमच्या बरोबर आसा आमचे डायनमीक एनर्जेटीक मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सीचे आमदार जीतभाई, तशीच आमची तुयेची सरपंच संगीत अनिता सालगांवकर, डेप्युटी सरपंच पेडणेकर, तशेंच वॉर्ड मेंबर स्वीटी नायक आनी पंच मेंबर निलेश कलंगुटकर, तशेंच पार्सेचे सरपंच अ, अजय कलंगुटकर आनी सॉरी एक्स सरपंच आनी पंच अ, अजीत आनी तशीच पंच सुनीता बुगडे आनी दामू आनी आयज हांगर जमिल्ले सगळे आमचे तुयांतले तशेंच आजूबाजूचे लोकांक आनी सगळ्या भुरग्यांक म्हाजे नमस्कार. सगळ्यांक पयलीं तुमकां सगळ्यांक शिवजयंतीची शुभेच्छा. म्हाका आयज खूब खोशी जाता कित्याक आयज आमी एक वर्स आदी हे हेचो फावंडेशन स्टोन घातलेलो आनी भाईन एक वर्सा तेन्ना आमकां चिल्ड्रन्स पार्काचे इनॉग्रेट करूंक ना, कित्याक तेंच्या मनान एक दुसरो युनीक असो विचार आहलो की आमच्या तुया गांवान असो भव्य असो छत्रपती शिवाजीचो पुतळो तांकां घालूंक जाय आसलो आनी भाईन ते आयज आमकां जे प्रॉमीस केल्ले ते आमकां आयज घालून दिले म्हणून म्हाज्या तांकां मना काळजांतल्यान धन्यवाद. तशेंच आमचे अ, गांवांतले तुळशीदास राऊत तांच्यांनी आमकां हे जे इन रेनोवेशनाचे गार्डनाचे आमचे जीत भाईक सांगले आनी आमी ते पंचायतींतल्यान पंचायत बॉडीन फुडें सरोन सगळे हे आयज तांकां फॉलोअप घेवन आयज हे पूर्णपणे भुरग्यांक खेळपाक आमच्या रेडी आसा. त्या खातीर आनी एक हांव छत्रपती शिवाजी जशे आपल्या राज्यान बसोन अ, राज्य चलयनासले, ते आपल्या गांवा गांवा भोंवन लोकांची जी अ, जे कितें तेंचे प्रॉब्लम्स आसा कितें आहा ते तेंचे सॉल्व करीत. तशेंच म्हाका दिसता की आमचे जे धडाडीचे आमदार आसा ते ऑफिसानूच बसोन न्हू तर ते सगळ्या गांवा गांवांनी वचोन ते लोकांचे प्रॉब्लम्स पळयता, तेंचे इश्यूज कितें आहा ते करता आनी जाता ते पैकी तेंचे सगळे सॉल्व करता. तशेंच ते महिलांक आदर सन्मान करता, जात पात जी छत्रपती शिवाजी भेदभाव करिनासले तशेंच आमचे जीतभाई आपले कॉन्स्टिट्युएन्सी लोकां भितर सगळ्यांक एकठांय घेवन फुडें सरता. तशेंच जीतभाई आमचे अ, जे धाकट्या भुरग्यांक यूथ म्हणू नाका, बायलां म्हणू नाका, ज्येश्ठ नागरीक म्हणू नाका, सगळ्यांक वांगडा घेवन हे मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सी चलयता. त्या खातीर हांव जीत भाईंक खरेंच मना काळजांतल्यान परत एकदां धन्यवाद म्हणटा की जे आमची ल्हान ल्हान भुरगीं हांगर ह्या गार्डनान खेळटली तांकांय तो छत्रपती शिवाजीचो जो कॉन्फिडन्स आहा, तेंचे जे अ, अ, जी तेंची हे आसा, हे छत्रपती शिवाजी म्हटल्यार काय आमच्या आंगार कांटो येता पळय, तो कॉन्फिडन्स घेवन भुरगीं आमची खेळटली आनी ती छत्रपती शिवाजीचे हे सगळें घेवन फुडें वयतली. त्या खातीर हांव सगळ्या लोकांकूय हांगा येयल्ल्यान धन्यवाद म्हणटा आनी आयज खरेंच हांव खूब खोशी आहा की जीत बाईन जे केल्ले, प्रॉमीस केल्ले ते करून दाखयले म्हणून आनी एकदां तांकां मना काळजांतल्यान धन्यवाद म्हणटा.
हार्दिक शुभेच्छा. स्पिचान सोंपचें ना. तेंच्यांनी जी कार्यां केल्लेली आहा ती आमी वर्णन करूं शकना, बट जे तेंच्यांनी कितें केलें केलें, जे धाडस तेंच्यांनी दाखयला, जसो तेंच्यांनी युक्ती आहली, शक्ती आहली, लोकांक वांगडा घेवन भोंवपाची तेंची क्षमता आहली नो, ते जे आमी आमच्या लायफान शिकपाची खूब गरज आसा. तशेंच हांव आमचे मांद्रेचे एम एल ए बाई जीत आरोलकराक thank you म्हणूंक शकता की जे तेंच्यांनी प्रॉमीस केलेले तशेंच आमकां तेंच्यांनी शिवाजीचे स्टॅच्यू आयज आमकां शिवजयंतीक दिल्लेले आसा. Thank you बाई.
तृतीया शके पंधराशे एकावन्न शुक्रवार एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शहाजी भोसले व माता जिजाऊ यांच्या पोटी एक तेजस्वी पुत्र जन्मला आणि सर्वत्र जय जय.
सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आया बायांची पूजा केली जाते. जा, तुझ्या मालकाला जाऊन सांग, पुण्याची जांग जे काही बरं वाईट होईल ते बघू. आम्ही काही मूषकाच्या घरी जन्माला नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो आणि सिंहाची सहचारिणी म्हणून जगतो आहोत. आई जगदंबेची आण आहे आम्हास. अरे, शत्रूच्याही.
माय बहिणींना सन्मानाने वागणारे आम्ही, तू आम्हाला आदिशाहीची भीती दाखवतोस? नराधमा, जिने तुला जन्म दिला ती एक स्त्रीच आहे. जी तुझ्या सुख दुःखात तुझ्या बरोबर असते, ती पत्नी, ती बहीण, ती पण एक स्त्रीच आहे. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाईट नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. पण तुझ्यासारख्या नराधमाच्या रक्ताने मला माझ्या तलवारीचा अपमान करायचा नाही. घेऊन जारी आला आणि कडेलोट करायला आला. हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी.
बोल धरती जयकारा गगन है सारा.
की किरण झूले सबका हर वतन, वैसे ही झूलेंगे सबका मन. आपके चरणों में है नमन, आपके चरणों में है नमन. स्वागतम.
तुयेची सरपंच भोवमानेस्त आमच्या मध्ये आसात.
बाकीचे पंच तांकां वयर खुर्च्यो घाल, खुर्च्यो दी, खुर्च्यो. जयेश खंय आहा?
उपसरपंच मनोहर पेडणे आमच्या मध्ये.
अजय कलांगुट.
जरा बोल. हा, बस. नमस्करोमि. हात जोडा जरा. आवाहनं न जानामि, न जानामि तवार्चनं, पूजां न जानामि, क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर. यत् पूजितं तुम्ही म्हणायचं, मया देव परिपूर्ण ततस्तु मे, अन्यथा शरणं नास्ति, त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर. गतं दुःखं गतं पापं गतं दारिद्र्यमेव च आगता सुख संपत्ती पुण्याश्च तव दर्शनात्. मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज के. तो नारळ जरा फोडायचा आहे.
खंयचो?
हा, तो तो पडक्यातला. त्या पडक्यात पाणी सोडलं तरी चालेल. हा.
या पडद्यात काढू नये तोपर्यंत. बस चालेल, तुम्ही विडा काढा सावकाश पण. सगळे टाळ्या वाजवा. हा. छत्रपती शिवाजी महाराज की.
आमच्या मांद्रे मतदारसंघाचे लाडके आमदार श्री जीतभाई आरोलकर आमच्या मदीं पाविल्ले म्हळ्यारूच श्री छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचो भव्य दिव्य असो पुतळो आज तुये गांवान मोठ्या दिमागान उबो आसा आनी ह्या
पानं घ्या, पानं जरा धुवायला पाहिजे.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.